जय श्री स्वामी समर्थ. आयुष्यात प्रत्येक ठिकाणी हो म्हणायची गरज नाही, नाही म्हणायला शिका. हा व्हिडिओ पुढे सुरू करण्या अगोदर तुम्ही मला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. मी माझ्या उभ्या आयुष्यात अशा लोकांना बघितलं आहे की जी वाकड्यात जातात, तडकीफड उत्तर देतात, सडेतोड असतात, अशा लोकांच्या नादी कोणीही लागत नाही. आणि जे लोक साधी सरळ सिंपल असतात अशा लोकांचा फायदा घ्यायला लोक रेडीच असतात. म्हणून आपण कधी एवढं साधं सरळ राहायचं नाही की समोरच्याने आपला सहजपणे फायदा घेतला जाईल. म्हणून आपण नेहमी तडफड असलं पाहिजे, समोरच्याला सडेतोड उत्तर दिलं पाहिजे. एखादी गोष्ट तुम्हाला आवडते तर आवडते, नाही आवडत तर नाही आवडत, या बाबतीत क्लिअर असलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला कुठल्या ठिकाणी हो म्हटलं पाहिजे आणि कुठल्या ठिकाणी नाही म्हटलं पाहिजे ही गोष्ट मात्र समजली पाहिजे. हे आयुष्य आपलं आहे, जो त्रास होईल तो आपल्याला होणार आहे. भले आपला जवळचा कितीही व्यक्ती असला तरी काय तो आपला त्रास वाटून घेणार नाही. माणसाला सगळं काय वाटून देता येतो पण आपला त्रास कधी कुणाला वाटून देता येत नाही. म्हणून माणसाने आपल्या आयुष्यात आधी आपण खुश कसं राहिलं पाहिजे पाहिजे याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि आपण या जगात सगळ्यापेक्षा वेगळं आहे, सगळ्यापेक्षा युनिक आहे. कधी कोणासारखं बनायचा प्रयत्न करू नका आणि कोणाच्या नजरेत चांगलं बनायचाही प्रयत्न करू नका. तुम्हाला जे वाटतंय ते करा, तुम्हाला स्वतःला खुश ठेवण्याचा प्रयत्न करा. जेव्हा तुम्ही स्वतःला खुश ठेवाल तरच इतरांना खुश ठेवाल. त्यासाठी तुम्ही हो किंवा नाही या गोष्टीमध्ये कधी फसणार नाही याची काळजी घ्या. जेव्हा तुम्ही या गोष्टीत फसणार नाही तेव्हाच तुम्ही स्वतःला खुश ठेवाल. बघा, आपण एखाद्या कामात अडकलो असतो आणि त्यावेळी तुम्हाला कोणीतरी बोलवलं, काय फंक्शन असू दे, कार्यक्रम असू दे, लग्न असू दे, त्यावेळी तुम्हाला एक प्रश्न पडतो की बाबा आता त्यांनी मला बोलवले, मी कसं जाऊ, मी तर ह्या कामामध्ये अडकलोय, त्याला मी कसं नाही म्हणू. त्यावेळी तुम्ही कुठलाही विचार न करता स्वतःचा विचार करून त्याला नाही म्हणून सांगायचा प्रयत्न करा. कारण तुम्ही तुमचा विचार करा, तुम्हाला काय वाटतंय याचा विचार करा. बघा, या जगात अशी लोक आहेत की त्या लोकांसाठी शंभर पैकी तुम्ही नव्याण्णव वेळा हो बोलला आणि फक्त आणि फक्त एकदा नाही बोलला तर तर त्या व्यक्तीच्या नजरेत तुम्ही वाईट ठरणार. मग तुमचं नव्याण्णव वेळा हो म्हणण्याला अर्थच काय आहे? काहीच नाही. म्हणून तुम्हाला वाटत असेल नाही तर नाही म्हणायला शिका. कुणाच्या हो मध्ये हो मिळवून आपण कधी खुश राहत नाही, उलट तेच लोक आपल्याला मूर्ख समजून आपला फायदा उचलायचा प्रयत्न करतात. म्हणून आपली इच्छा नसेल तर तिथे नाही तर नाही बोलायला शिका.